आज मला म्हणजे माझ्या घरातल्यांच्या म्हणजे प्रेमापोटी आणि त्यांच्या आशीर्वादाने आज मी इथे आलेलो आहे. कारण की मला सगळ्यांचाच नकार होता शर्यतीमध्ये, पण कुठेतरी घरातल्यांचा प्रेम आहे, त्यांना माहिती आहे राहू शकत नाही, त्याच्यामुळे मी <laughs> मला म्हणजे म्हणजे एकदम फील वेगळं व्हायचं का मला काही करून मथुरसोबत म्हणजे मला जायचंच आहे मैदानाला आणि मला बघायचं आहे मथुरला समोरून पळताना. मथुरच्या सोबत जसं मी वावरतो प्रत्येक टायमाला तसंच मला आज म्हणजे खूप इच्छा होती ना, आज मी इथे पोहोचलो आहे, खूप आनंद वाटतोय मला. जेव्हा जेव्हा दुःखाचा डोंगर कोसळतो माझ्यावर तेव्हा तेव्हा हा मथुर आहे ना कधीच माझी मान खाली नाही घालून देत ना, तेव्हा मी दुःख विसरून जातो. आज एक नंबरमध्ये पळून पण मला अडचणी आलेल्या आहेत, मला नामांकित गाडा मालक पैरे करून पण मला नाही बोललेले आहेत. तर जर शब्द दिला ना मग ते काही होऊ द्या, मग एकदा गेला जबान गेली संपला विषय, मग मग जे ठरवलंय ते करणारच. मग जीवनामध्ये मला माणसं ओळखायला शिकवलं आणि जेवढे दुःखाचा वाटा असतो ते दुःखातून बाहेर निघण्यासाठी कोणाचा तरी आधार लागतो, तो आधार या मथुरने दिलेला आहे. श- छकड्यावर शंभर टक्के बसणारच आज, पूर्णपणे आनंद लुटूनच जाईल पूर्ण.
हा,
हा जी प्रत्येक वेळेला मी जसा छकड्यावर उभा राहतो तसाच उभा राहील. आज आमचा अच्युत ड्रायव्हर असेल त्याला सांगेल तू माझ्या पाठीमागे उभा राहा, मी पुढे राहणार. हा
आज आजू ड्रायव्हर गाडीवर बसणार आहेत.
अच्युतच बसेल. अच्युतकर सरांना भाऊ म्हणून एकच सल्ला देतो का सगळ्यांना प्रेम द्या, सगळ्यांना आशीर्वाद द्या.
हा
जर आपल्याला जिथे नसेल जमत ना तिथे तुम्ही पोचू नका. तुमच्याकडे चार घरचे बैल आहेत, स्वतःची गाडी आणा. या बाकीच्या गोष्टी कोण काय करतोय, कोण किती वायदी घेतोय ना, कोण काय करतोय त्याच्यामध्ये आपण वैयक्तिक नाही जायला पाहिजे. कोण किती चांगला आहे, कोण किती वाईट आहे. हा शर्यतीचं क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये कोण कोणाच्या पैऱ्यामध्ये कधी पळणार ना ते माहीत पडणार नाही. उद्या मी बकासूरमध्ये पळणार, बकासूर माझ्या पैऱ्यामध्ये पळणार, सरांच्या सोबत पळणार, इतर अजून बैल गाडा मालक आहेत प्रत्येकासोबत पळणार मी.
मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका नंदी म्हणजे मथुर एक हजार एक पण मैदानात दाखल झालाय केवळच्या, आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि सर्वांचे लाडके म्हणजे राहुल भाई आपल्याला भरपूर दिवसांनी भेटलेले आहेत. अं, तर दादा नमस्कार,
इकडे हा नमस्कार नमस्कार.
काय सांगाल आज अं, बरेच दिवसानंतर आज अं, मैदानात अं, गाठभेट झाली आपले, काय सांगाल म्हणजे काय वातावरण वाटतंय, कसं काय?
सर्वप्रथम जे फॅन फॅमिली माझी मायबाप जनता आहे, सगळ्यांच्या प्रेमापोटी आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आज या कराड मैदानामध्ये आज आलेलो आहे. आणि जे मनोज दादा आहेत, जे आयोजक आहेत, त्यांना साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी, कारण की आज त्यांनी मैदान म्हणजे खूप मोठा मैदान ठेवलेला आहे आणि आयोजन नियोजन पण चांगल्यापैकी केलेलं आहे, तर आनंद वाटतो इकडे येऊन.
अ, दादा, एक अ, प्रसन्नता तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे की आज मी आलो बैलगाडी आ- अड्ड्यावर आलो, कारण अ, अ, बरेच दिवस झाले तुम्ही मिस करत होता, एक प्रकारे मथुरला पण मिस करत होता. काय सांगाल, आज मथुरचा पळ बघणार आहे तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल, आणि ते पण लाईव्ह समोरासमोर?
आज मला म्हणजे माझ्या घरातल्यांच्या म्हणजे प्रेमापोटी आणि त्यांच्या आशीर्वादाने आज मी इथे आलेलो आहे. कारण की मला सगळ्यांचाच नकार होता शर्यतीमध्ये, पण कुठेतरी घरातल्यांचा प्रेम आहे, त्यांना माहिती आहे राहू शकत नाही, त्याच्यामुळे मी <laughs> मला म्हणजे म्हणजे एकदम फील वेगळं व्हायचं का मला काही करून मथुरसोबत म्हणजे मला जायचंच आहे मैदानाला आणि मला बघायचं आहे मथुरला समोरून पळताना. मथुरच्या सोबत जसं मी वावरतो प्रत्येक टायमाला, तसंच मला आज म्हणजे खूप इच्छा होती ना, आज मी इथे पोचलो आहे, खूप आनंद वाटतोय मला.
अ, दादा, आज एक अ, नामांकित नंदीसोबत पायरा आहे, तो पण चांगला पळतोय, लखन. काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीने जुळून आला पायरा वगैरे कसं काय?
लखन हे बघा, आता जो योग जुळतो, योगायोगाने आज लखनचा पैरा झाला. ते किती गाडा मालक आहेत, प्रत्येकाची इच्छा आहे मथुरमध्ये पळायची. ज्या ज्या म नंदी पाहेल त्याच्यामध्ये मथुर शंभर टक्के पळणार. पण आता काय होतंय, मुंबई पण चालू असते, इकडे पण चालू असतो, त्याच्यामुळे बैल आपला नंदी खाई पण जातो ना, इकडे पण येतो. त्याच्यामुळे कधी कधी काय होतं का इकडूनचे काही मैदानं पळायला नाही भेटत. पण आपलं असं आहे का जेवढे म्हणजे टॉपचे मैदान, मोठे मैदान आहेत, आपण मथुरला तिथे पळवतो, कारण की सगळे टॉप लेवलचेच नंदी असतात. तर मला त्याच्यामध्ये आवड म्हणजे मला आवड आहे का पळायचं तर सगळ्यांच्या टॉपमध्येच टॉपच्या गाड्या मारून खेळायचा. मग त्यासाठी मी छोट्या मैदानामध्ये कसं होतं आहे का छोटे आणि मोठे याच्यासाठी काही नियमाटी नाही आहेत का कुठल्या गोष्टीचा स्वार्थ नाही आहे, पण बाकीच्या नंदींना पण प्राधान्य भेटतो ना बाकी मैदानामध्ये. आज काल आता तेजा आणि वजीरने एक नंबर केला तर आनंद वाटला. तिन्ही फेरे खुल्ले पळून दोन दोन छकड्याने फायनल केली, गट सेमी फायनल, तर आनंद वाटला.
अ, दादा, वैभव दादा म्हणाला की अ, तुमच्या नावाने गाडी पळते, तेजा हा अ, म्हणजे तेजावर पण मथुरवर जेवढंच प्रेम आहे तेवढंच प्रेम तुमचं तेजावर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज माझ्या मुलाच्या नावाने गाडी पळतोय तर माझा प्रेम किती असणार. आज वैभव झाला, त्याच्यानंतर समीर भैया झाले, आज ते फक्त आपल्या नावापोटी, आपल्या इज्जती खातीर, आज ते माझ्या नावाखातीर इकडे त्यांचे त्यांचे नंदी माझ्या नावाने पळवतात. त्याच्यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट काय? त्याच गोष्टीचा मला प्रेम आहे, त्याच गोष्टीचा मला आदर आहे.
म्हणजे तेवढं प्राऊड फिलिंग येतं म्हणजे असं हे केलं.
म्हणजे याला रक्ताच्या नात्यापेक्षा आज म्हणजे हे जे म्हणजे काय बोलू तेवढं कमी आहे. आता काय बोलाकडे शब्दच नाही बोलायला.
बोलू तेवढं कमीच आहे. अं, दादा, अं, कोरेगाव हिंद केसरी मैदान झालं. अं, कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या मथुरनं अं, जबरदस्त पळ दाखवून फायनलचा गुलाल घेतला आणि हिंद केसरीचा मान परत एकदा पटकवला. जेवढं मोठं मैदान तेवढं मथुर तुमची मान कधीच खाली जाऊन देत नाही, त्याबद्दल काय सांगाल? मथुर मालकासाठी पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
जेव्हा जेव्हा दुःखाचा डोंगर कोसळतो माझ्यावर तेव्हा तेव्हा हा मथुर आहे ना कधीच माझी मान खाली नाही घालून देत ना, तेव्हा मी दुःख विसरून जातो. आणि कुठेतरी माझा नाव कुठेतरी कमी पडला कुठल्यातरी चुकीमुळे, तेव्हा नाव त्याच्यापेक्षा डबल उंचावर नेण्यासाठी सिंहाचा वाटा म्हणजे माझा मथुर आहे, नाही तर माझी अवकात काहीच नाही. या महाराष्ट्राने जेवढे भारत देशातील पूर्ण जगभरातील जेवढे मायबाप फॅम फॅमिली आहे सगळ्यांनी जो पण प्रेम दिला आहे तो फक्त मथुर खातीर दिलेला आहे मला. तर मी कोणत्याच गोष्टीमध्ये तोडू शकत नाही मथुर.
अं, दादा, तुमचा हा मोठेपणा म्हणावा लागेल, कारण अं, एक प्रकारचे अं, जेव्हा तू जेव्हा जेव्हा मैदानावर येता वायदी हा प्रकार तुम्ही संपूर्णरित्या शंभर टक्के मिटवलेला आहे. कारण राहुलभाई म्हटलं की झिरो वायदी हे बैलगाडी मालकांना माहित असते, त्याबद्दल काय सांगाल?
हे तर आपण आपल्याला देवाने या मथुरच्या आशीर्वादाने सगळं काय भेटलेलं आहे आपल्याला. आणि वायदी हा प्रकार तर मला तर आवडत नाही, कारण की नाही कधी याच्यानंतर पण कधी घेणार नाही कोणाला देणार. पण ज्याचे जेवढे गाडी गरीब गाडा मालक असतील, प्रत्येकाची परिस्थिती नसते. आज बघतोय मी म्हणजे माझे जवळचे मित्र पण आज बघतोय मी का लाख लाख रुपये वायदे घेतात, म्हणजे वाईट वाटतंय का एखाद्याला पळायचं असतं आपल्या गळ्यामध्ये आणि आपण त्याच्याकडे काहीतरी म्हणजे वायदी मागतोय का काय मागतोय, म्हणजे वाईट वाटतं का त्याची परिस्थिती असेल का नसेल.
अं,
आज देवाने आपल्याला दिलाय तर आपण कुठेतरी असं कोणाकडून अपेक्षा नाही केली पाहिजे अशी चुकीची.
दादा, त्यामुळे सर्वसामान्य बैलगाडी मालकाला त्रास होतोय का म्हणजे या बैलगाडी क्षेत्रामध्ये त्या कारणास्तव?
अहो ज्याचा पळतोय त्याला पण त्रास होतोय ना. अहो मला अडचणी आलेल्या आहेत, मला अडचणी आलेल्या आहेत पैऱ्यासाठी.
म्हणजे मथुर एवढा पळत असून.
आज एक नंबरमध्ये पळून पण मला अडचणी आलेल्या आहेत. मला नामांकित गाडा मालक पैरे करून पण मला नाही बोललेले आहेत. मला तर गोरगरीब लोकांना तर हे भुजून खात असतील, लक्षात घ्या. चांगले गाडा मालक चांगले आज जे म्हणजे सोशल मीडियाला स्वतःची छाप अशी दाखवतात का माझ्यासारखा कोण नाही, असे गाडा मालक आहेत ते ते लोक मला नाही बोललेले आहेत. आज पैरा केलाय लास्टच्या क्षणाला नाही बोललेले आहेत.
अं, दादा, मी निंबाळकर सरांना पण तोच प्रश्न विचारलेला. झऱ्याचा पाखरा आहे आपला, अं, तो मथुर सोबत पळाला, अं, चांगला आदत वासरू आहे, अं, चांगलं पळते आणि अं, कसा पळ दाखवला त्यांनी आणि अं, तो पैरा झालेला म्हणजे मथुर येणारच नव्हता, पण तुम्ही लाईव्ह गेलेला त्या रात्री आणि तुम्ही सांगितलं प्रेक्षकांच्या इच्छेखातीर मी माझा बैल पळवणार, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी मी एखादा जर शब्द दिला ना मग ते काही होऊ द्या, मग एकदा गेला जबान गेली, संपला विषय. मग मग जे ठरवलंय ते करणारच. मग ते कोणी काय बोलणार मग ते नाही ऐकणार मी. मी जो माझा शब्द गेलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी मी काहीही करतो. घरनिकी राजावाल्यांना शब्द दिला होता, अजून काही बैलवाल्यांना शब्द दिला होता. प्रत्येकाची इच्छा होती, ज्यांची ज्यांची इच्छा होती, ज्यादा मंदी पळणार, गरीब असू द्या कोणीही असू द्या, ज्यादा पळणार त्याच्यामध्ये मथुर शंभर टक्के पळणार. आज आपले सुभाष तात्या मांगडे, मांगडे तात्या सुद्धा एक आदरणीय एक व्यक्ती आहेत. त्यांनी पण मला कितीक वेळा कधी जेव्हा पण सांगितलं, शिवाय आबांनी बी सांगितलं, प्रत्येकाच्या शब्दाचा मान ठेवून मी बैल दिलेले आहेत प्रत्येकाला, प्रत्येकाला दिलेले आहेत. कधी कोणाला नाराज नाही केला. कोणीही सांगावं मला ज्यांनी फोन केला आहे त्याचा पलतोय आणि त्याला बैल नाही दिला. आता अठ्ठावीस तारखेला अर्जुनमध्ये पैरा होता आमचा, म्हणजे या पोरांनी ठरवला होता त्यांना मी म्हणजे आता आमची दोन तारखेला मिलिंद शेटची शर्यत आहे, कोसगाववाले बिनजोडची मोठी शर्यत आहे, मोठी रक्कम आहे. तर त्याच्यामुळे मथुरला आधीच आम्हाला घेऊन जायला लागेल.
म्हणजे सत्तावीसला मथुर मुंबईला पळणार आहे, सत्तावीस किंवा अठ्ठावीसला.
रेग्युलर आता जोपर्यंत आता मुंबई संपत नाही तोपर्यंत, कारण की थोडे दिवस राहिलेत आता पावसाळ्याचे, मग पावसाळ्यामध्ये तुमचेच जवळ आहे मथुर, मग थोडे दिवस आमच्याकडे पण पाहू द्या.
हा द- दादा, अं, मथुर ज्यावेळेस घाटावर येतो तेव्हा एकदम प्रसन्नाचं वातावरण असतं, संपूर्ण फॅन फॅमिली येते. तुम्ही आज आलाय, जसं जसं प्रेक्षकांना म्हणजे जे- जे तुमचे फॅन्स आहेत त्यांना कळतंय तसं तुमच्याकडे येतात, भेटतायत, फोटो काढतायत. काय सांगाल?
मला पण आनंद वाटतोय ना, मला पण हे सगळे पाहिजेत, आपल्याला पण त्यांचा गोडवा आहे ना. ते जेव्हा हे सगळे येतात ना मला खूप आनंद वाटतो ना, खूप आनंद होतो जेव्हा मी त्यांच्यासोबत, ते माझ्यासोबत फोटो काढतात ना, ते फक्त एक फोटोसाठी आलेले असतात. त्यांना माहिती आहे या मैदानामध्ये राहुल पाटील येतोय, दोनशे दोनशे पाचशे पाचशे किलोमीटरमध्ये येतात. हां, त्यांच्याकडे काय आहे नाही ते देवाला माहिती. ते तयारी करून कोण म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते आज मी कोणता शर्ट घालू, कोणता टी शर्ट घालू, आज राहुल पाटील सोबत एक फोटो काढायचा आहे मला. माझ्यासोबत पाचशे जण फोटो काढतात पण त्यांच्यासोबत कोणच काढत नाही. मग त्याच्या त्यांच्यासोबत मी प्रामाणिकपणे उभा राहून, अख्खा दिवस उभा राहून मी फोटो काढला पाहिजे आणि शंभर टक्के काढणार. आणि सर्व प्राधान्य जेवढा पण असणार, जेवढी माझी मायबाप जनता आहे, जेवढे फॅन फॅमिली आहेत, माझे युवक आहेत, हे यंग पिढीतले गाडा मालक आहेत, प्रत्येकासोबत सकाळपासून संध्याकाळपर्यंत उभा राहून मी फोटो काढणार.
अं, मी म्हणाला तसं अं, मथुरला मी अं, माझ्या मुलाप्रमाणे मानतो आणि मुलगाच आहे तुमचा असं समजता. तुमच्या हृदयात मथुर आहे. मथुरने काय शिकवलं तुम्हाला जीवनामध्ये?
जीवनामध्ये मला माणसं ओळखायला शिकवलं आणि जेवढे दुःखाचा वाटा असतो ते दुःखातून बाहेर निघण्यासाठी कोणाचा तरी आधार लागतो, तो आधार या मथुरने दिलेला आहे ना. माझी बायको, माझी घरची लक्ष्मी रीना, तिने मला खूप आधार दिलेला आहे ना. माझ्या बायकोमुळे, माझ्या आईवडिलांमुळे या क्षेत्रामध्ये आज मी इथे पोचलेलो आहे. आज खूप सारे प्रसंग आले, कोणाला नकोय कोणाचा मुलगा, कोणाला नकोय कोणाला नवर, प्रत्येकाला हवा असतं. मग त्यांना खाली एकच काळजी असते माझी, का तुझ्याशिवाय आमचा कोणच नाही आहे, का त्यांना खूप काळजी असते माझी. चांगल्या कार्याची सुरुवात आपण केलेली आहे.
अं, चांगलं मैदान आहे आज. हा.
मनोज दादांनी आपल्याला वैयक्तिक आमंत्रण करून या मैदानामध्ये बोलवलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत आपल्याला त्यांचे जे नातेवाईक आहेत वाशीमध्ये, त्या दादांनी आपल्याला इथे भेटवस्तू म्हणून घरी येऊन कपडे बिपडे दिले. त्यांचा मी आभार व्यक्त केला. मी बोललो मला ही कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नसते, पण एखाद्याने प्रेमापोटी काहीतरी आणलेला असतो त्यांच्या खुशीने, तर त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो.
दादा, शेवटचा प्रश्न विचारतो, निंबाळकर सरांबद्दल काय सांगाल, कारण तुमची दोस्ती ही
निंबाळकर सरांना भाऊ म्हणून एकच सल्ला देतो का सगळ्यांना प्रेम द्या, सगळ्यांना आशीर्वाद द्या.
हा
जर आपल्याला जिथे नसेल जमत ना तिथे तुम्ही पोचू नका. तुमच्याकडे चार घरचे बैल आहेत, स्वतःची गाडी आणा. या बाकीच्या गोष्टी कोण काय करतोय, कोण किती वायदी घेतोय ना कोण काय करतोय त्याच्यामध्ये आपण वैयक्तिक नाही जायला पाहिजे. कोण किती चांगला आहे, कोण किती वाईट आहे. हा शर्यतीचं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये कोण कोणाच्या पैऱ्यामध्ये कधी पळणार ना ते माहीत पडणार नाही. उद्या मी बकासूरमध्ये पळणार, बकासूर माझ्या पैऱ्यामध्ये पळणार, सरांच्या सोबत पळणार, इतर अजून बैल गाडा मालक आहेत प्रत्येकासोबत पळणार मी, ज्यादा पळणार त्याच्यासोबत पळणारच मी. मग मग यात कोणत्या प्रकारचा दोष, राग, या सगळ्या गोष्टी नको आहे आपल्याला. कारण की हा छंद आपला जिव्हाळ्याचा आहे, मातीतला आहे, शेतकऱ्याचा आहे. त्याच्यामुळं आपण कायमस्वरूपी हा शेत हे सर्व टिकवलं पाहिजे आपण.
अं,
तो सच्चा आहे, जिथे इमानदारी आहे, देव त्याच्याकडेच जाईल आणि त्यालाच न्याय देईल.
चालतंय दादा, अं, नक्कीच ही गाडी चांगली पळेल आणि नक्कीच राहुल दादांना मला छकड्यावर बसताना आवडेल आज शंभर टक्के गाडी म्हटलं.
आज छेक हा छेकड्यावर शं छेकड्यावर शंभर टक्के बसणारच आज, पूर्णपणे आनंद लुटूनच जाईल पूर्ण.
हा,
हा जी प्रत्येक वेळेला मी जसा छेकड्यावर उभा राहतो तसाच उभा राहील. आज आमचा अच्युत ड्रायव्हर असेल त्याला सांगेल तू माझ्या पाठीमागे उभा राहा, मी पुढे राहणार. हा
आज आजची ड्रायव्हर गाडीवर बसणार आहेत.
अच्युतच बसेल.
हा
अच्युत म्हणजे आज आटील ड्रायव्हर झाला आमचा, अच्युत झाला, अजून नाना झाले, म्हणजे माझे आवडते ड्रायव्हर आहेत.
बर,
अजून सोन्या ड्रायव्हर झाला आमचा. हे सगळे एकदम हृदयात बसणारे ड्रायव्हर आहेत जॅकी. आणि या जॅकींसाठी आज त्यांच्या जीवाचा विचार न करता आज आपला त्यांच्यामुळे जगभरात देशभरात नाव होतो. कारण की ते चांगली गाडी आणतील तेव्हाच आपण विजय प्राप्त करू शकतो. आणि त्यांचा याच्यामध्ये खूप सारा सिंहाचा वाटा आहे आणि खूप आनंद वाटतो आज. महबूबची सुद्धा आज आठवण येते मला खूप, कारण की जो मथुर महबूब जी गाडी पळाली ती पूर्णपणे देशभरात जगभरात धुमाकूळ घालणारी गाडी होती दोन्ही. आज अं, म्हणजे आठवण येते मथुरची, मथुर सोबत महबूबची पण.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच ही गाडी गुलालात राहील ह्यासाठी प्रार्थना करतो.
आणि तुला पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा.
अं, हा जो मित्र आहे माझा, युट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना प्रेम देतो, असाच प्रेम सगळ्यांना दे आणि तुझ्या आयुष्यामध्ये भरघोस यश येवो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मायबाप जनता माझी जेवढी पण असेल या जगभरात, महाराष्ट्रभरात, प्रत्येकाला सुख, शांती, समृद्धी, यश, कीर्ती देवो हीच माझी एकवीर आईला प्रार्थना आहे.
धन्यवाद दादा.